नमस्कार, आपण सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया ॲज अन एनर्जी एक्सचेंज म्हणून Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. कोणीही तुम्हाला शिकवू शकत नाही किंवा आध्यात्मिक बनवू शकत नाही. प्रत्येक गोष्ट अंतरात्म्याकडून शिकावी. आत्म्यापेक्षा चांगला गुरु नाही. स्वामी विवेकानंद. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तुहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज Hanuman Jayanti म्हणजे हिंदू देवता हनुमान यांचा जन्मदिवस होय. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी Hanuman Jayanti साजरी केली जाते. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयाच्या आधीपासून षोडशोपचार पूजेला तसेच कीर्तनाला प्रारंभ करतात. सूर्योदयाला हनुमानाचा जन्म होतो अशी कथा आहे. त्यानुसार कीर्तन संपते आणि सर्वांना प्रसाद वाटला जातो. हनुमान यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी येथे झाला असे मानले जाते. या दिवशी उत्तर भारतात विशेष रूपाने व्रत उपवास यांचे पालन केले जाते. रामायणातील सुंदरकांड यांचा पाठ वाचला जातो. हनुमान चालीसा यांचा पाठ या दिवशी करणे महत्त्वाचे मानले जाते. वानरगणाचा मुख्य केसरी आणि त्याची पत्नी अंजनी यांचा हनुमान हा पुत्र आहे अशी हिंदू धर्मातील प्रचलित धारणा आहे. हनुमान हा श्रीरामाचा निस्सीम भक्त. भारतात रामकथा प्रसिद्ध असून हनुमानाची भक्ती ही सुद्धा प्रसिद्ध पावलेली आहे. महाराष्ट्रात राज्यात सामान्यपणे शनिवार तर उर्वरित भारतात शनिवार आणि मंगळवार हे मारुतीच्या पूजेचे वार मानले जातात. या दिवशी मारुतीला शेंदूर, तेल तसेच रुईचे फुले आणि पाणी अर्पण करण्याची प्रथा आहे. मारुतीला नारळ फोडण्याचा रूढीही पूर्वापार चालत आलेली आहे. उत्तर भारतात सुद्धा हनुमानाची उपासना प्रसिद्ध आहे. तुलसीदास विरचित हनुमान चालीसा उत्तर भारतात विशेष लोकप्रिय आहे. माझे हनुमंतावर 4 व्हिडिओ आहेत, ते कृपया तुम्ही बघावे. त्याच्यामध्ये मी एक रामदास स्वामींनी लिहिलेले मारुती स्तोत्र, भीमरूपी महारुद्र वज्रहनुमान मारुती हे स्तोत्र, त्याबद्दल त्याचे महत्त्व सांगितले आहे. तसेच ते स्तोत्र मी माझ्या आवाजात म्हटलेले आहे आणि त्याचा अर्थ जो आहे मराठीमध्ये मी एक 12-13 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो जर तुम्ही बघितला तर तुम्हाला मारुती स्तोत्राबद्दलचे पूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये मिळेल.
चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. पंचांग म्हणजे काय? वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. व्यक्तिगत आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणात सल्ला घेतला जातो. दिनांक 23 एप्रिल 2024, दिन मंगळवार, शक संवत 1946, क्रोधीनाम, विक्रम संवत 2081, पिंगल, मास चैत्र, पक्ष शुक्ल, चंद्रराशी कन्या, तिथी पौर्णिमा सकाळी 5:18 24 एप्रिल पर्यंत, नक्षत्र चित्रा दुपारी 10:32 पर्यंत, योग वज्र, करण विष्टी. सूर्योदय सकाळी 6:15 तर सूर्यास्त संध्याकाळी 6:58, चंद्रोदय संध्याकाळी 6:33, चंद्रास्त नाही. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:45 ते 5:30 पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12:11 ते 1:02 पर्यंत. अशुभ समय राहू काळ 3:45 पासून दुपारी ते 5:23 पर्यंत. यमगंड सकाळी 9:26 पर्यंत पासून ते 11:21 पर्यंत. एवढे बोलून आजचे पंचांग हा व्हिडिओ मी इथेच थांबवितो. धन्यवाद.